नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यात दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत आहे. यामुळे आता शाळांच्या वेळेत पुन्हा बदल झालेला आहे. तर शाळांची नवीन सुधारित वेळ काय असणार आहे याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा पारा वाढला आहे. गेल्या 5 दिवसांपासून तापमानात सतत 43 अंश सेल्सिअसच्या वर आहे. शासनाच्या आदेशानुसार शाळांमध्ये अद्याप परीक्षा सुरू आहेत. मात्र वाढत्या तापमानाचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता गृहीत धरून जिल्हाधिकाऱ्यांनी नर्सरी ते सातवीपर्यंतच्या शाळा सकाळच्या सत्रात घेण्याचे आदेश आज बुधवारी शिक्षण अधिकाऱ्यांना दिले. जिल्ह्यात गेल्या काही दिवसात उन्हाचा पारा वाढला आहे. या उष्णतेचा चिमुकल्या शाळकरी विद्यार्थ्यांवर परिणाम होऊ नये यासाठी नर्सरी ते सातवीपर्यंतच्या सर्व शाळा आता सकाळच्या सत्रात भरणार आहेत. आपत्ती व्यवस्थापन अधिनियमातील तरतुदीनुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे. अधिनियमातील कलम 25 मधील पोटकलम 2 मध्ये प्राधिकरणांतर्गत जिल्हाधिकारी यांना अध्यक्ष म्हणून आपत्तीच्या प्रसंगी कार्यवाही, आदेश, निर्णय घेणे इत्यादी बाबत अधिकार प्राप्त झालेले आहे. त्या अधिकारानुसार जिल्हाधिकारी विकास मीना यांनी हे आदेश निर्गमित केले आहे. मागील 7 दिवसात यवतमाळ जिल्ह्यातील तापमान दररोज वाढत आहे. त्यामुळे उष्ण तापमानाचा परिणाम प्राथमिक वर्गामध्ये नर्सरी ते वर्ग सातवीपर्यंत शिकत असलेल्या मुलांच्या आरोग्यावर होऊ नये याकरिता जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष विकास मीना यांनी उष्णतेचा संभाव्य धोका टाळण्यासाठी नियोजित असलेल्या परीक्षा वगळता नर्सरी ते वर्ग सातवीपर्यंत सुरू असलेल्या शासकीय व निमशासकीय शाळा पुढील 8 दिवस सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात याव्यात असे आदेश निर्गमित केले आहेत.